फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच आज रोजी मोदी थ्री पॉईंट ओ सरकारचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाविषयी सर्वांना उत्सुकता आहे. देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर होईल. मोदी थ्री पॉईंट ओ सरकारच्या या बजेटकडे उद्योजक, व्यावसायिकांपासून ते सर्वसामान्यांपर्यंत सर्वांचंच लक्ष लागलंय. अर्थमंत्री निर्मला सीतारमण या फेब्रुवारी एक रोजी आठव्या वेळा देशाचं बजेट सादर करतील. केंद्रीय अर्थमंत्री सकाळी अकरा वाजता बजेट सादर करतील. या अर्थसंकल्पाविषयी सर्वांनाच आता उत्सुकता आहे. सगळ्यांचंच तिकडे लक्ष लागलंय. पण बजेट म्हणजे नक्की काय, अर्थसंकल्प कसा सादर केला जातो, बजेटमध्ये कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट असतात, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बजेट म्हणजे देशाचा वर्षभरासाठीचा जमा खर्च. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तर पुढच्या आर्थिक वर्षात आपल्याकडे किती पैसे गोळा होण्याचा अंदाज आहे आणि यातले किती पैसे कुठे खर्च करायचा बेत आहे हे सांगणारं डॉक्युमेंट. ब्रिटिशांच्या काळापासून दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला देशाचं बजेट सादर केलं जात होतं आणि त्याआधी रेल्वे मंत्री रेल्वे बजेट वेगळ्यानं सादर करत असत. पण आता गेली काही वर्ष बजेट एक फेब्रुवारीला सादर केलं जातं आणि रेल्वे बजेटचाही यातच समावेश असतो. आता बजेट तसं तयार करतात तर अर्थ खातं, नीती आयोग, वेगवेगळी मंत्रालय हे सगळे मिळून अर्थसंकल्पावर काम करतात. अर्थ खात्यातला आर्थिक कार्य विभाग म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स मधली बजेट डिव्हिजन हा अर्थसंकल्प तयार करतात. वेगवेगळी मंत्रालय, राज्य, केंद्रशासित प्रदेश, स्वायत्त संस्था, संरक्षण विभागातील विविध खाती हे सगळे आपल्या मागण्या किंवा खर्चाचा अंदाज बजेट डिव्हिजनला देतात. त्याचवेळी शेतकरी, उद्योगपती, विविध समित्या आणि अर्थतज्ञांचा सल्लाही घेतला जातो. या सगळ्या चर्चांनंतर टॅक्स बद्दलचे निर्णय घेतले जातात. या सगळ्या फंड अलोकेशन म्हणजेच निधीची तरतूद आणि करविषयक गोष्टींवर पंतप्रधानांकडून शिक्कामोर्तब झाल्यावर अर्थसंकल्प नक्की होतो. दरवर्षी एक हलवा सेरेमनी म्हणजेच गोड शिरा तयार करून नॉर्थ ब्लॉक मध्ये बजेटच्या छपाईला सुरुवात होते. पण यावर्षी पहिल्यांदाच अर्थसंकल्पाच्या प्रती छापल्या जाणार नाहीत. यावर्षी सगळे बजेट पेपर्स ऑनलाईन असतील. आतापर्यंतचे अर्थमंत्री ब्रिटिश परंपरा पुढे चालवत लाल ब्रीफकेस मधून बजेट घेऊन यायचे. निर्मला सीतारमन अर्थमंत्री झाल्यापासून त्यांनी भारतीय परंपरेतलं बही खाता हा चोपडीसारखा प्रकार आणायला सुरुवात केला. बजेटमध्ये काय काय असतं तर अर्थमंत्री बजेटचं भाषण देतात तेव्हा त्याचे दोन भाग असतात. देशाची सध्याची परिस्थिती, जीडीपी काय आहे, या वर्षामध्ये सरकारकडे किती महसूल गोळा होण्याचा अंदाज आहे हे अर्थमंत्री पहिल्या भागात सांगतात आणि येत्या आर्थिक वर्षासाठीचा विविध क्षेत्रांसाठी योजनांसाठीची तरतूद, नवीन योजना जाहीर करतात. यामध्ये कृषी, संरक्षण, आरोग्य, शिक्षण, पायाभूत सेवा, लघु आणि मध्यम उद्योग, बँकिंग, कॅपिटल मार्केट्स या सगळ्यांसाठीच्या गोष्टी असतात. शिवाय सरकारचं या वर्षातलं निर्गुंतवणुकीचं उद्दिष्ट काय आहे, वित्तीय तूट किती असण्याचा अंदाज आहे, सरकार किती कर्ज घेणार आहे याविषयीची माहितीही या पहिल्या भागात सांगितली जाते.
भाषणाचा दुसरा भाग प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करांबद्दलचा म्हणजेच डायरेक्ट आणि इनडायरेक्ट टॅक्सेस बद्दल असतो. इन्कम टॅक्स स्लॅब मध्ये बदल, corporate tax, capital gains tax, customs आणि एक्साइज ड्युटी या सगळ्यांबद्दलच्या घोषणा यामध्ये असतात. पण जीएसटीचा यामध्ये समावेश होत नाही. जीएसटी काउन्सिल याविषयी निर्णय घेत असतं. या पार्ट बी नंतर एक अनेक्स्चर असतं, ज्यामध्ये सरकारच्या एक्स्ट्रा बजेटरी रिसोर्सेसची माहिती असते. याशिवाय काही डॉक्युमेंट्सही बजेट बाबत सादर केली जातात. भाषणात सगळ्या गोष्टी वाचून दाखवल्या जात नाहीत, पण ऑनलाईन जो तपशीलवार अर्थसंकल्प प्रसिद्ध होतो त्यात सगळ्या गोष्टी असतात. यातल्या बजेट ॲट ए ग्लॅन्स नावाच्या डॉक्युमेंटमध्ये येत्या आर्थिक वर्षासाठीची उद्दिष्ट असतात, म्हणजेच कर महसूल, बिगर कर महसूल, कॅपिटल एक्सपेंडिचर वगैरे. यात वित्तीय तुटीच्या आणि नॉमिनल ग्रॉस जीडीपीच्या उद्दिष्टाची तपशीलही असतात. याशिवाय केंद्राकडून राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना महत्वाच्या योजनांना निधी मिळणार याचा तपशीलही यात असतो. तर कोणत्या गोष्टीवर किती खर्च केला जाणार आहे याचा तपशील एक्सपेंडिचर बजेटमध्ये असतो. आता हे बजेट सादर करायला सरकारकडे पैसे कुठून येतात, तर याचा तपशील अर्थसंकल्पातल्या रिसिटमध्ये असतो. सरकारला income tax, corporate tax, G S T, excise duty, निर्गुंतवणूक म्हणजे डिसइन्व्हेस्टमेंट, खासगीकरण, वीज, फोन, गॅस बिलांमधला हिस्सा, रॉयल्टीज आणि लायसन्स फी, राज्य सरकारांना दिलेल्या कर्जावरचं व्याज, रेडिओ आणि टीव्ही लायसन्स, रस्ते आणि पुलांवरचा टोल, पासपोर्ट, व्हिसा फी, सरकारी कंपन्यांच्या नफ्यातला हिस्सा, रिझर्व्ह बँक कडून मिळणारा निधी, या सगळ्या मार्गांनी सरकारला उत्पन्न मिळतं. बजेटचं भाषण ही या संपूर्ण प्रक्रियेची सुरुवात असते, कारण हे फायनान्स बिल मांडल्यानंतर ते लोकसभेत मंजूर व्हावं लागतं. त्यानंतर ते राज्यसभेत जातं, तिथे त्यावर चर्चा होते. अर्थमंत्री प्रश्नांना उत्तर देतात. एकतीस मार्चच्या आधी हा अर्थसंकल्प मंजूर व्हावा लागतो, म्हणजेच तो एक एप्रिल पासूनच्या नवीन आर्थिक वर्षात अंमलात येतो. पण पहिलं बजेट कोणी सादर केलं होतं? तर ईस्ट इंडिया कंपनीचे स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ जेम्स विल्सन यांनी सात एप्रिल अठराशे साठ रोजी भारताचा पहिला अर्थसंकल्प सादर केला होता. या ऐतिहासिक अर्थसंकल्पानं आयकर लागू केला, जो आजही सरकारच्या महसुलाचा प्रमुख स्रोत आहे. त्यानंतर स्थापन केलेल्या कर प्रणालीनं भारताच्या अनेक देशांमध्ये विकसित होत असलेल्या वित्तीय धोरणांचा पाया घातला. कालांतरानं देशांच्या आधुनिक आयकर संरचनेत अनेक सुधारणांसह कर व्यवस्था विकसित झाली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचा पहिला अर्थसंकल्प सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सादर करण्यात आला. भारताचे पहिले अर्थमंत्री म्हणून काम केलेले आर के षण्मुखम चेट्टी यांनी या अर्थसंकल्पात प्रामुख्यानं एका नव्या स्वतंत्र राष्ट्राचं आर्थिक संक्रमण व्यवस्थापित करणं, फाळणीशी संबंधित आर्थिक आव्हान हाताळणं आणि स्वयंपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी पाया घालणं यावर लक्ष केंद्रित केलं होतं. स्वातंत्र्यानंतर एक एप्रिल एकोणीसशे बासष्ट रोजी प्राप्तिकर कायदा लागू करण्यात आला. याने पूर्वीचे कायदे बदलले आणि भारतात थेट कर प्रणाली सुव्यवस्थित केली. हा कायदा भारताच्या आयकर प्रणालीचा पाया आहे. आर्थिक परिस्थिती आणि धोरण उद्दिष्ट यांच्याशी जुळवून घेण्यासाठी वेळोवेळी सुधारणा केल्या जातात.
तुम्हाला बजेटबद्दल या गोष्टी माहीत होत्या का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.